नमस्कार, आपण पाहत आहात कोकण लाईव्ह. मी मुस्कान मुजावर. बातमी आहे पावसाची. गेल्या काही दिवसांपासून कोकणात मुसळधार धो धो पाऊस पडत असून लोकांना प्रश्न पडला आहे, चक्क हिवाळा सुरू आहे की पावसाळा? पाहूया आमच्या या रिपोर्टमध्ये.
येरे येरे पावसाऐवजी आता जारे जारे पावसा म्हणण्याची वेळ आलीय. नैऋत्य मोसमी पावसाने माघार घेऊन 2 आठवडे उलटून गेले खरे, पण भल्या भल्या तज्ज्ञ मंडळींचे अंदाज सपशेल चुकवून पावसाने मात्र आपला धिंगाणा सुरूच ठेवल्यामुळे एरवी चातकासारखे पावसाची वाट पाहणाऱ्यांवर आता मात्र जारे जारे पावसा असं म्हणण्याची वेळ आलीय. पाऊस माघारी फिरल्याची अधिकृत घोषणा हवामान खात्याने गेल्याच आठवड्यात केली खरी, पण सध्याचं चित्र पाऊस बहरण्याचेच आहे. सकाळ, दुपार आणि सायंकाळी आभाळ कळवंडून येतं आणि नंतर धो धो मुसळधार, जिकडे तिकडे पाणीच पाणी होऊन जातं. या पावसाने साऱ्या सणासुदीच्या आनंदावर पाणी जिरवलंय आणि भात शेतीसुद्धा धोक्यात आलीय. अचानक गडगडाटी हास्य करत कोसळणाऱ्या पावसापासून उभं भातपीक वाचवण्याकरिता गरीब बिचाऱ्या शेतकऱ्यांची मोठी तारंबळ उडत आहे. ऐन हंगामात कोसळणाऱ्या पावसाची सवय होऊन गेलेली असते, पण दिवाळी सणानंतर पडणाऱ्या या पावसाने सर्वांच्याच तोंडचे पाणी पळवलंय. गेले 7-8 दिवसांपासून पडणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांच्या भात शेतीचे लाखो रुपयांचे नुकसान केले. लांजा, राजापूर तालुक्यातील गावांमध्ये वीज पडून गरीब शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले. शिवाय दिवाळी सणात एन्जॉय करण्यासाठी तळकोकणात आलेल्या पर्यटकांच्या आनंदावरही पावसाने विरजण टाकले. आधीच हायवेच्या अर्धवट कामामुळे सारे वाहनधारक त्रस्त झालेले असताना मुसळधार पावसामुळे रस्तोरस्ती चिखलाचे साम्राज्य दिसून येत आहे. त्यामुळे पर्यटकांसह साऱ्यांनाच चिखल मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.